आली आली मोदी साबणाने
आली आली दिवाळी आली, आंघोळ करायची वेळ आली.
सर्वांना तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
नमस्कार मंडळी, बरेच दिवसांनी आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ येतोय. यूट्यूब चॅनल MEHUL CHIPLUNKAR. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब करण्याचं आत्ता सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, उसाचा रस घेऊया आणि आज आपण कुठे जाणार आहोत तर आज आपण डीमार्टला जाणार आहोत, ठाणे कोलशेत रोडला जे आहे ते. डीमार्टला जाण्याचं मुख्य कारणमध्ये आता दिवाळी आले जवळ, दिवाळीच्या निमित्ताने तिथे काय वस्तू आल्या आहे दिवाळी स्पेशल गिफ्ट द्यायला आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या भाऊबीजेच्या निमित्ताने आपल्या बहिणींना, भावांना, तर दिवाळीचं स्पेशल असतं सगळ्यांसाठी. तर दिवाळी दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने खरेदीचा आपला ब्लॉग असणार आहे. त्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत भरून राहा आणि डीमार्टमध्ये काय काय कलेक्शन आलं ते तुम्हाला दाखवतो. या आपण डीमार्टमध्ये एक्सप्लोअर करूया. मागे बघू शकता आपण आलो डीमार्टच्या प्रवेशद्वाराकडे. डीमार्ट कोलशेत, कोलशेतमध्ये जे डीमार्ट आहे, तर मंडळी आपण आलो कोलशेत डीमार्टला. या आपण पुढे एक्सप्लोर करूया. माझ्याबरोबर कोण आहे? माझ्याबरोबर ते आनंद आणि अद्वैत सुद्धा आहेत. त्यांनी खरेदी शॉपिंग चालू केलेली आहे दिवाळीच्या निमित्ताने. या पुढे आपल्या डीमार्टमध्ये काय काय बघायला मिळते आपण बघूया. बघा डीमार्टमध्ये फुल गर्दी आहे घेण्यासाठी. ब्लॉग कुठचा आपल्या डीमार्टचा आहे. दिवाळी दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने काय काय शॉपिंग आहे, काय दिवाळीसाठी काय स्पेशल मिळालं का?
हो आहे ना भरपूर दिवाळीसाठी चटणी मसाला पीठ आहे नंतर.
आधी तुला काय सापडतंय की नाही? या पुढे आपण एक्सप्लोर करूया अजून काय काय वस्तू आहेत त्या. आत्तापर्यंत शॉपिंग आता सुरुवात झालेली आहे. बघ आता ही थोड्याच वेळात ही बहुतेक गाडी भरणार आहे, बरोबर? दिवाळीच्या निमित्ताने असे काय गिफ्ट्स आले आहेत, असे काय रेट बघ याच्यात काय काय आहे. पेढा, काजू कतली, बेसन लाडू, काजू कतली, बऱ्याचशा व्हरायटीमध्ये साईजमध्ये आहे. आणि इथे तर बघा भरपूरच आहे. दिवाळी स्पेशल गिफ्ट्स, मिठाई, बिस्किट्स त्याच्यामध्ये हे तर आहे सुकामेवा, सुकामेवा चॉकलेट्स, दिवाळी गिफ्ट्स भरपूर आहेत वेगळ्या साईजमध्ये, प्राइजेसमध्ये. हे बघा असे काय आहेत. उत्सव, हा एक मोठा बॉक्स बघूया कसला आहे. नटराजचे सुकामेवा, नटराज विशेष, सेलिब्रेशन डिलाईट असं काय गिफ्ट आहे. याचा मला एक आवडलं या गिफ्टमध्ये आधी हे डबल पॅकिंग आहे, इथे बघू शकता पॅकिंग डबल आहे. ओके, मी बाहेर जरी बॉक्स खराब असेल तरी तुम्हाला आतमध्ये मिळेल. सुकामेवासाठी आहे, असं मोठंसं पॅक आहे, सहाशे सहाशेला आहे, सहाशे साडेसहाशे. चला दिवाळीची खरेदी चालू आहे ना तुम्ही जोरात. थोडी थोडी आपली बघा ही बॅग डीमार्टची ट्रॉली वाढत चालली आहे. आता बघा व्हिडिओच्या सुरुवातीला एवढी आहे, एंडला मी तुम्हाला दाखवतो केवढी होते ती. काय खरेदी झाली आहे बघूया. अद्वैत काय घेतोय? चोकोज. अद्वैतचं फेवरेट फूड चोकोज म्हणून. दाखव कुठे आहे. सगळे फ्लेवर घेतलेत काय? कंबाईन पॅक घेतले सगळे फ्लेवर.
किती फ्लेवर आहेत? ओके, सहा फ्लेवर. च्या निमित्ताने स्वीट्स, कोकोनट बर्फी, काजू कतली आणि असं काय कलेक्शन आलं आहे. काजू कतलीमध्ये भरपूर रेट्स आहेत बघा, विथ प्राइजेस. कुठे आलो आहेत? चॉकलेट सेक्शन ना, लहान मुलांचं सगळ्यात आवडतं सेक्शन. अद्वैत, काय काय घेतेस रे? दाखव आम्हाला. हे काय आहे? पर्क. आणि आज आनंदी, तू काय घेतलंयस?
मी किटकॅट घेतलं आणि डेअरी मिल्क.
अच्छा, किटकॅट आणि डेअरी मिल्क आणि अद्वैतने पर्क घेतलंय. असं डिफरंट डिफरंट फ्लेवर वेट्स आणि भरपूर असं कलेक्शन आहे. ऑरेंज सोनपापडी, स्ट्रॉबेरी सोनपापडी, मधुरस यांची काजू कतलीचं मी ते बरेच सेक्शन बघतोय. पेढा पेढा आणि काजू कतली, ड्रायफ्रुट्स. काही आपण मोठे ड्रायफ्रुट्स बघितले पॅक. हे फेस्टिवल स्पेशल लाडू, चिवडा, ड्रायफ्रुट्स. आणि इथे काय आहे? बेसन लाडू. वा, बेसन लाडूचा पॅक आहे. बेसन लाडूचा भरपूर आहे. गुलाबजाम, रसगुल्ला, सोनपापडी, म्हणजे भरपूर असे फ्लेवर आहेत. चालू होते. आता आपण आलो आहे पण एज्युकेशन सेक्शनला. एज्युकेशन सेक्शनला आणि काय घेते?
बघते त्याला काय हवंय का, पेन वगैरे काय लागणार.
अच्छा अद्वैत, काय स्पेसिफिक एज्युकेशन सेक्शनमध्ये बघतोय ना? दिवाळीची सुट्टी चालू होणार आहे, पण दिवाळीचा अभ्यास आहे, तर बघूया इथं काय घेता येतं ते. एज्युकेशन सेक्शन्स डीमार्टला आले की एक आहे की सगळं एका ठिकाणी मिळतंय. हे ज्यूस, मिक्स ज्यूस, रिअलचे आणि नॅचरलचे मिक्स ज्यूस किंवा फ्लेवरवाले. आणि ते आहेत कोल्ड्रिंक्स. कोल्ड्रिंकपासून तर आम्ही लांबच राहतो, कारण आम्हाला डॉक्टरने सांगितलं की जरा कोल्ड्रिंक्स लांबच राहा, कारण आम्हाला त्रास होतो. तुमच्यापैकी कोणी कोल्ड्रिंक घेतं का किंवा त्यापासून लांब राहता का? मला नक्की कमेंट करून सांगा. हे ज्यूस त्यातल्या त्यात बरे आहेत. फूड सेक्शन, सुट्टा, काजू, अक्रोड, बदाम, भरपूर आहे कलेक्शन. की मॅगीसाठी कॉम्पिटिशन आहे येप्पी. केवढा मोठा पॅकेट बघा, सिक्स इन वन पॅक. कोण कोण मॅगी प्रिफर करतं? कधीतरी खायला बरं आहे, पण याच्यामध्ये बेसन असतं, त्यामुळे थोडंसं लांब राहिलंच बरं. अद्वैत घेतोय मॅगी. अद्वैत, किती पॅकेट किती घेतोयस? जास्त नाही ना? हां, ओके. बघा, दोनच घेतलेली आहेत मॅगी. जास्त नको रे बाबा, आपल्या हेल्थसाठी बरोबर नाही. मॅगी चटपट होऊन जातं. आम्ही बघतोय कुठचा एसेन्स आहे?
कुठचा?
केवडा केवडा.
केवडा का? तो कशासाठी तो उपयोगाला येईल?
मोस्टली मी बिर्याणी बिर्याणी वगैरे करायचं असेल तर वापरते, किंवा असं आपण म्हणतो ना चिकन फ्राय किंवा बिर्याणी, चिकन बिर्याणी किंवा
कुठची बिर्याणी? व्हेज किंवा non veg?
Non veg non veg एक वेगळा हे येतो, स्वाद येतो याचा केवढा.
नॉनव्हेजसाठी कुठचा आणि अजून दुसरा कुठचा फ्लेवर चांगला आहे?
नॉर्मल नॉनव्हेजच वापरते मी मोस्टली.
ओके, मग कोणी आपल्यापैकी वापरताना नक्की कमेंट करून सांगा. पिकल लोणच्याच्या सेक्शनमध्ये ह्याच्यामध्ये बघाल तर सुकं खोबऱ्याची चटणी माझ्या खूप आवडती आहे. कोणाकोणाला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. आणि मिक्स लोणचं, आणि मी बरेच वर्ष लोणचं खातोय, तर माझं आवडतं सिद्धिविनायक लोणचं आहे, एकदम छान असतं. नक्की तुम्ही सर ट्राय करा. त्यामध्ये आता आपण पॅकेट बघतोय, दाखवा आम्हाला काय ते. या पॅकेटमध्ये कुठची चटणी आहे?
ही ना गार्लिक चटणी आहे, म्हणजे गा खोबरं आणि लसूण वापरून ही केलेली असते.
पण मला असं वाटतं की ही चटणी जी आहे, पण आताच तू हल्ली घरी आपल्या घरगुती चटणीमध्ये असं छान झाली होती.
छान लागते ना. मी सहज पॅकेट बघत होते, घरची मी घरी करते.
हा हा गार्लिक चटणी म्हणू. हा, नक्की तुम्ही कोण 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 तुमच्या की करते ही चटणी तर मग नक्की सांगा.
गार्लिक.
अदरवाईज हे पॅकेट प्रेफर करा, एकदम छान चटणी आहे, लज्जतदार. इकडे बघा आनंदी. Thank you.
Sauce.
Sauce आणि जाम
जाम आहे आमच्याकडे.
घरी आहे, सॉसची छोटी बॉटल. ओके, जबरदस्ती गर्दी आहे आज सगळ्या सेक्शनला मी बघतोय, खूप गर्दी आहे. मंडळी, आता डीमार्ट मध्ये खरेदी करताना मी काय घेतलंय तर एअर पॉवर पॅक आणि हे एअर कार फ्रॅग्रंट पॅक. ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे ना कारमध्ये बरेचसे फ्रॅग्रंट पॅक येतात, पण हे तुम्ही यूज करून खूप छान असतं. ह्याच्यामध्ये तीन फ्लेवर येतात, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे जेलमध्ये एक, दोन आणि हा तिसरा फ्लेवर. हे तिन्ही फ्लेवर एकदम छान आहेत, ट्राय अँड टेस्टेड आहेत. तर कार फ्रॅग्रन्ससाठी किंवा आपल्या बाथरूम वॉशरूमसाठी नक्की मी रिकमेंड करेन. Thank you. आपण हिंग सेक्शनला डीमार्टला, ह्याच्यापैकी कुठचा सेक्शन आपण आनंदी कुठचा घेतो हिंग नेहमी? एल जीचा. आणि आता त्याच्यावरती ऑफर ट्वेंटी पर्सेंट एक्स्ट्रा. हे छान असतं ना बरं की हिंग्याचे आपले कंपनीचे प्रोडक्ट आहेत, पण आम्ही हे यूज करतो. उठा उठा दिवाळी आली, मोती साबणांनी स्नान करायची वेळ झाली. ही ॲड दिवाळी दसरा दसरा नंतर दिवाळी येण्याच्या तोंडावरती नेहमी फेमस असते. डीमार्टमध्ये कलेक्शन आहेत मोती साबणाची, त्याच्यामध्ये तीन फ्लेवर आलेले आहेत, चंदन, हळद आणि गुलाब. नक्की करता दिवाळी आली. घेतलेले आहेत एक मोती साबण हळद, मोती साबण गुलाब आणि मोती साबण चंदन. तीन फ्लेवर मस्तपैकी, सुगंध एकदम छान येतोय. आली आली दिवाळी आली, मोती साबणाने स्नान करण्याची वेळ झाली. नक्की खरेदी करा. जसे म्हटल्याप्रमाणे घेतले आहेत. आली आली मोती साबणाने
दिवाळी आली, आंघोळ करायची वेळ आली.
वेळ झाली.
वेळ आली.
हॅपी दिवाळी. फ्लोअरच्या सेक्शन मध्ये आपण काय काय खरेदी केलं तर हे खरेदी केलं बरोबर. आता आपण सेकंड फर्स्ट फ्लोअरला का चाललोय तर आपली दिवाळी स्पेशल गिफ्ट घ्यायला.
हा.
चला, लिफ्ट आलेली आहे, लिफ्टमध्ये जाऊया.
हे बघा, नाईन नाईन्टी नाईन म्हणजे वन थाउजंडला छान असे सदरे आले आहेत, सुंदर, भरपूर असे कलर आहेत. या साईडला असं भरपूर कलर आहेत. हे आहेत ते फाय हंड्रेड फोर नाईन्टी नाईनचे आणि हे आहेत ते नाईन नाईन्टी नाईन म्हणजे वन थाउजंड. आपण कुठे आलो नंदी? फर्स्ट फ्लोअरला आलो डीमार्टला. आणि बघा बघता बघता आपली ट्रॉली आता ऑलमोस्ट फुल झालेली आहेत. सँडल घेतलेले आहे, टी शर्ट्स आहेत, गिफ्ट्स आपले घ्यायचे तर बाकी आहेत आपल्या दिवाळी स्पेशलसाठी. आणि हे खास दिवे हे बरे पडतात मेणाचे, बरोबर आनंदी? अद्वैत, आता दिवाळीचे गिफ्ट घ्यायचे आहेत, या थोड्या वेळात कंटिन्यू करूया. दिवाळी स्पेशलसाठी भा भाऊबीजेसाठी गिफ्ट काय घ्यायचे हा प्रश्न आहे. चला त्या सेक्शनला आलंय, बघूया आपल्याला काय मिळतं. थोड्या वेळातच तुम्हाला दाखवतो आपण काय सिलेक्ट केलं ते, बरोबर आनंदी? चला चला चूज करतो आणि थोड्या वेळातच तुम्हाला भेटतो मंडळी. दोनशे, अडीचशे, हजार, दीड हजार, दोन हजार ह्या रेंजमध्ये गिफ्ट आहेत. ग्लासेसचे आहेत, कप्सचे आहेत. बघूया आपण काय चूज करतो आणि फायनलाइज करतो ते तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो. तीन तास झाल्यानंतर शेवटी आनंदी आपल्याला आपलं गिफ्ट मिळालं, बरोबर? गेले अडीच तीन तास आम्ही डीमार्टमध्ये आहोत आपला कोलशेतला, आणि आपण आपल्या दिवाळीसाठी भाऊबीजसाठी गिफ्ट खरेदी केलेलं आहे. एक्सायटेड? चला म्हणते कसं काय गिफ्ट आहे वगैरे. तर हे आम्ही बाऊल घेतलेले आहेत Galaxy, five fifty per piece म्हणजे एक बॉक्स. आणि आता बघूया कशी काय दिवाळीची खरेदी. तुम्ही मगाशी ट्रॉली बघितली, पूर्ण झाले, बरोबर? अजून थोडीशी खरेदी दिवाळीची चालूच होणार आहे. आता आठ दहा दिवस दिवाळीला राहिलेले आहेत, पण त्यातल्या त्या डीमार्टची आपली खरेदी पूर्ण झाली, बरोबर आनंदी? ओके. आणि बघा इथे अद्वैत सुद्धा आहे. अद्वैत हॅलो. छानपैकी मस्त पार पडली, बरोबर आनंदी? आता आपण काय एक्झिटला जेवणाचा टाइम झालेला आहे, वाजले दीड, पण त्याच्यामध्ये बोला जरा सॉफ्टीचा आनंद घेऊया. अद्वैतला खायला त्याला जमणार नाही कारण त्याला थोडी सर्दी झालेली आहे, त्यामुळे थोडासा तो नाराज आहे, पण जरा बरं वाटलं तर आपण त्याला देऊ, बरोबर? सॉफ्टी एन्जॉय करा. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लवकरात लवकर खरेदी सगळ्यांनी करून घ्या.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. लवकरच भेटू नवीन अशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye, take care.